नमस्कार मित्रांनो, पुन्हा आपलं सगळ्यांचं स्वागत. तर मित्रांनो, आज आहे आपण सह्याद्रीमध्ये, अगदी माझ्या गावाजवळ, म्हणजे माझ्या गावामध्ये आहे आज आपण. माझं गाव आहे भाटेपाडा, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक. तर इथे आपण या डोंगरावर जे पूर्वपार म्हणजे पार हजारो वर्षापूर्वी जे आमचे आदिवासी बांधव किंवा आदिमानव जे कंदमुळं खात असे किंवा कोणकोणते कंदमुळं खातात, ती कंदमुळे आज आपल्याला बघायची आहेत. तर मी हलुंदा आपल्याला यासाठी दाखवतो आहे की ही नष्ट होत चाललेली आहेत आणि अजिबात आपल्याला आजूबाजूला आता दिसत नाही आणि त्यामुळे जर असे हलुंदे दिसले तर त्याचं जतन करा आणि लावा. लावल्यानंतर अगदी 10 हलुंद झाले की त्याच्यातले 5 का 5 परत तसंच ठेवा, म्हणजे आपल्या मुलांना पुढच्या पिढीला हलुंदा कसं असतात किंवा ते कशी खातात हे दाखवता येईल. कारण इथे जो गवत्या हलुंदा आहे तो संपूर्ण मी इतका शोधला, पूर्वी खूप होते पण आता तो दिसत नाही, नष्टच झालेला आहे. तर मित्रांनो, एक कंदमुळे जर पाहिले तर या कंदमुळाचं आपल्याला 4 प्रकारामध्ये वर्गीकरण करता येईल. पहिले कंदमुळं आहेत ते डायरेक्ट आपण उपटून डायरेक्ट कच्चेच खाऊ शकतो, हा पहिला प्रकार. दुसरे प्रकार म्हणजे जी कंद आहेत ती आपण उपटून घेतो आणि त्यानंतर भाजून किंवा शिजवून खातो. त्यानंतर तिसरा प्रकार असले कंदमुळं आहेत ती म्हणजे आपण अगदी उपटून शिजवून किंवा भाजून त्याच्यावर आणखी प्रक्रिया केल्या जातात आणि मग खाल्ले जातात. आणि शेवटचा जो प्रकार आहे चौथा, तो कंदमुळं म्हणजे ही कंदमुळे आपण खाताना त्याच्यामध्ये आणखी काही वेगळे पदार्थ टाकतो आणि त्यानंतर हे शिजवून किंवा भाजून खाल्ले जातात, अशी कंदमुळातला चौथा प्रकार. तर आजचा जो प्रकार आहे आपला तो कंदमुळाचा प्रकार म्हणजे आपण डायरेक्ट उपटून असे डायरेक्ट कच्चे खाऊ शकतो, असे कंदमुळं आज आपल्याला बघायचे आहेत. तर ही कंदमुळे खाताना इतकी काळजी घ्यायची आहे की याचं एक उदाहरण सांगतो. आईने एकदा हे हलुंद समजून हे कंद खाऊन घेतले होते आणि आई बेशुद्ध पडली होती. आम्हाला माहिती झालं की आईने कंद खाल्लं, त्यामुळे आम्ही आईवर लगेच इलाज केला आणि आईला आम्ही वाचवू शकलो. अन्यथा जर आम्हाला माहिती नसतं आणि आईने अचानक खाऊन घेतलं असतं तर आईचा कदाचित मृत्यू झाला असता. आणि त्यामुळे ही कंद खाताना खूप आणि खूप काळजी घ्यायची आहे. आपल्याला विषबाधा किंवा अगदी मृत्यूसुद्धा ओढावू शकतो, इतके विषारी हे कंदमुळं असतात. आणि त्यामुळे माझा उद्देश एवढाच आहे की हे कंदमुळं टिकावेत, या उद्देशाने ही कंदमुळं मी तुम्हाला दाखवतो आहे. तर आपली ही कंदमुळं सिरीज आता आपण सुरू केलेली आहे, तिथून आपण कंदमुळाची माहिती घेणार आहोत. तर कंदमुळं ही जवळजवळ 60च्या वर कंदमुळं आपण बघणार आहोत. त्याच्यातले जे आजचा जो प्रकार आहे तो डायरेक्टली उपटून कच्चे कंद खाऊ शकतो, ही कंद आज आपल्याला बघायचे आहेत. अशा कंदांना आमच्याकडे हलुंदा म्हणतात आणि काही ठिकाणी याला हळद्या, काही ठिकाणी हमन कंद, याला मडू हलुंदा, बटाट्या, करपे हलुंदा, भुईंबोरल अशा अनेक नावाने ओळखलं जातात. प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये यांना वेगवेगळी नावं आहेत.
तर मित्रांनो, सगळ्यात भारी तुम्हाला उडद्या हालूंदा दाखवतो आणि त्याचं फुल दाखवतो. बघा, हे बघा किती भारी असतं फुल त्याचं. हे बघा, त्याच्याकडे बघत राहावं इतकं भारी वाटतं. इथे पण आहे बा. तर आता हे फुलतं आहेत, आपण त्याला उपटणार नाही आहे. हे बघा, असं किती सुंदर फुलं असतं. त्यानंतर त्याचं वेल बघा असं असतं. हे बघा, पान किती भारी असतं उडदा हालुंदाचं, सेम उडदासारखं. आणि विशेष ओळख म्हणजे हे जे देठ असतं, वेल असतं, हे असं लालसर ओळख. हे बघा, असं खूपच भारी पान. हे बघा, वेल किती भारी आहे, मजबूत, खूप मोठा आहे हा हालुंदा. हे बघा, इकडे त्याला आता फुलं लागतील. हे बघा, हे आहे या उडद्या हालुंदाची खरी ओळख. हे बघा, अत्यंत दुर्मिळ आहेत ही, नष्ट होत चाललेली आहेत. हे बघा, वेल किती मजबूत आहे, मोठा आहे बा, म्हणजे याचा आकार देखील खूप मोठा असेल उडद्या हालुंदाचं. आणि हे बघा, इकडे पण आहे साबरांमध्ये. त्यानंतर असं बघा वेल आहे, असं पान आहे. पान किती भारी असतं बघा, उडदासारखंच, फक्त त्याचं जे देठ आहे ते लालसर रंगामध्ये असतं. पाठीमागून असं पान आहे बघा असं. आणि जे वेल असतं हे असं लालसर असतं. या आहे उडद्या हालुंदाची ओळख. फुल परत परत बघूच वाटतंय मला, इतकं भारी फुल असतं बा. म्हणजे पूर्वज असंच करायचे. माझ्या वडिलांनी मला दाखवलं की ते सुद्धा खतताना अगदी छोटे असतील तर ते खदत नव्हते, खूप निबर झाले असतील तर त्याच्यातलेच खोदायचे. म्हणजे ही आपल्या पूर्वजांनी एक खूप मोठा अनमोल ठेवा जतन करून ठेवलेला होता आपल्याला. परंतु आता अशी अवस्था झालेली आहे, आपल्याला दिसलं की आपण लगेच समूळ नष्ट करतो, म्हणजे जेवढे दिसले तेवढे उपटून घेतो. तर असं न करता 10 दिसले तर त्याच्यातले 5च खा किंवा 2 दिसले तर एकच खा आणि एक आपल्या भविष्यासाठी जतन करून ठेवा. त्याच्यात वाढ झाली की मग परत खोदायचे. तर या प्रकारे पूर्वापार पूर्वज खूप काळजी घ्यायची जंगली वनस्पती वापरताना की ती नष्ट होणार नाही याची काळजी घेत जाय. हे बघा उडद्या हालुंदाचं वेल. तर आता आपण खोदणार आहे तो. तर कांद शोधणं थोडं मुश्किल काम असतं, कुठे कांद असेल ते. हे बघा असंच चाललेलं आहे. तर हा बघा, हे बघा उडद्या हालुंदा किती मोठा आहे बघा. तर आता आपण सगळेच नाही खोदलेले, याच्यातला फक्त एकच खोदलेला आहे. खोदताना काळजी घ्यायची, दिसले म्हणजे लगेच उपटायचे नाहीये, तर काय राखून ठेवायचे आहेत बघा.
हे बघा किती मोठा हालुंदा मिळाला आहे बघा, कितीतरी मोठा उडद्या हालुंदा. तर हालुंदू खणताना एक काळजी घ्यायची आहे. तर हालुंदा खोदल्यानंतर जिथे मुळे आहे ना तो वेल परत बुजून द्यायचा आहे. हे चांगले माठ टाकून म्हणजे सुंदर असा उडद्या हालुंदा मिळालेला आहे. आता हा कसा खावा मी तुम्हाला सांगतो. तर बघा हा उडद्या हालुंदा आहे, हा डायरेक्ट कच्चा खाल्ला जातो. याला सोलायला खूप भारी पद्धत असते. हे बघा इतकं भारी निघतो हा, याच्यावरची साल इतकी सुंदर निघते. हे बघा अशी इजी काढले जाते अशी या प्रकारे. बघा खूपच सुंदर निघतं. हे बघा अशी ही साल काढायची अशी. हे बघा असं सोलला, हे वरचं कवच फेकून द्यायचं आहे. आणि आता बघा हे खायचं आहे. हे बघा डायरेक्ट कच्चा खाल्ला आहे, खूपच सुंदर पिठाळा पिठाळा लागतो, खूपच भारी उडदासारखा लागतो. सर्वात आधी या कंदमुळांचे मी तुम्हाला महत्त्व सांगतो. ही कंदमुळे इतके पौष्टिक असतात की जवळजवळ याच्यामध्ये 80% पाणी असतं आणि 20% नैसर्गिक घटक असतात, औषधी गुणधर्म असतात आणि त्यामुळे अगदी भूक वाढवण्यासाठी हे कंद उपयुक्त असतात. त्याचप्रमाणे आपल्या शरीरामध्ये नैसर्गिक घटक पुरवण्याचं काम करत असतात आणि विशेष म्हणजे आपल्याला विविध प्रकारच्या आजारांना लढण्याची क्षमता प्राप्त करत असतात. त्याचप्रमाणे रोगप्रतिकारक शक्ती वाढवत असतात. हालून सोलतोय, किती भारी साल निघते बघा उडद्या हालून. हे बघा,
वनस्पती आले
हे बघा खूप भारी निघालाय बघा. असं आता खावायचं आहे आपलं. हे बघा धर खा.